चला आता आम्ही निघालो आता भगवती टेम्पलला आलो आम्ही रत्नागिरीमध्ये आणि दुपारचे वाजले 4:30. चला तर मग निघूया आता. मित्रमैत्रिणींनो, आता आम्ही निघालो बघा दुपार. आज काय झालं, रत्नागिरीला आम्ही मगाशी पोचलो 2-2:30च्या दरम्यान. मग इथं हॉटेल बुक केलं एक आणि हॉटेल बुक केलं, थोडी विश्रांती घेतली आणि आता उठून पुन्हा मग भगवती मंदिर आहे म्हणे छान इथे रत्नागिरीमध्ये, ते पाहून येतो, ते दर्शन घेऊन येतो. बीच पण भरपूर आहे तिथे रत्नागिरीमध्ये. तर बीचला पण बघायचं आहे आता. बीच नाही, बीचला पण जायचं होतं. बघूया आता काय होतं. अंधार पडतो लगेच आणि बीचवर लगेच मग गर्दी कमी होती. पाहूया तर आता कुठे नेतात काय. इथं पण वळलं, तिथं पण घाट. कोकणामध्ये ना,
त्याला देवीला चाललोय आता, घाटावरच देवी असते ना.
कोकणामध्ये बघा सगळीकडे अशी वळण आहेत छोटी छोटी. हे पहा, वळण कुठे नाही असं नाही, सगळीकडे वळण आहेत छोटी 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 आणि कडेला सगळे दाट अशी झाडी आणि मध्ये हा रस्ता. भगवती मंदिर पाहूया आता.
लोक पण खाली कशी राहतात बघ, घरं खाली, घरं सगळे.
हो, हे कोकणात लोक ना त्यांना
नाही नाही, तर तशीच जागा असतात ग.
सवय असते ती राहायची, शुकशुकाट जागी असं नाही का, शांतता. आपल्यासारख्या लोकांना कसं, हा हे भागेश्वर मंदिर आहे हो, भगवती मंदिर नाही. हे बघा भागेश्वर मंदिर आलं.
यायचंय अजून.
हे काय मागे बागेश्वर,
अरे बावळट, इथं अजून 1 किलोमीटर दाखवतंय.
हे कुठलं बागेश्वर मंदिर आलंय? अयोप्पा.
चढून परत उतरायचंय.
हम्म
डेंजरच आहे बघायचं म्हणजे.
हम्म डेंजर.
एसटी जाते म्हणते तो, इथून एसटी कशी काय जाते?
हो का? ST, हो ना, ST तो म्हणला ना, म्हणून ST जातो. <laughs>
का आतल्या रस्त्याने एसटी जाते?
ST लोकांना सवय असती, घालतात कुठे. हे पहा, डेंजर डेंजर वळण इकडे.
लवकर निघावं बाई इथनं, लवकर निघावं इथनं.
म्हणून तर ना त्या लोकांना दिवसाच्या आत उजेड आहे तोपर्यंत जाऊन येत असतील, नाही का?
तिकडनं चाललेली ती.
काय नाही, अजून आहे उजेड तोपर्यंत जाऊन यायचं. आपण तिथे किती वेळ बसणार आहे असं? वळणं अशी आहेत ना, डेंजर आहे इथं.
इथल्या लोकांना सवय ते, आपल्यासारख्याला ते नवीन वाटतंय.
तरी हा रस्ता मोठा वाटतोय काय मग? हे काय हे वाटतं भगवती मंदिर.
कसलं हे बघ, हे बघ, दिसलं का तुला हे?
हां, ओ हे वरती.
हे भगवती मंदिर आहे. आता इथून गाडीवर जाते का वरती?
जाती ना, हे काय वरपर्यंत टू व्हीलर गेलेली दिसते.
बघ ना, फोर्ट आहे ग, हा किल्ला आहे.
किल्ला आहे भगवती.
किल्ल्यावर भगवती, किल्ल्यावर देवी आहे ती. हिला चांगला रस्ता बनवता येत नाही ना.
तसं वरती आहे, हे नाही, वरती मोठं रस्ता आहे की हा.
छान आहे.
अजून वरती आहे की हो.
मग ते किल्ला वर आहे म्हटलं वाटतं. एक वळण आहे आता.
वळण आहे.
इथेच आहे.
काय कुत्रे आहेत गो बाई. हे बघा. पण ते आपल्याला दिसत नाही, खूप लांब आहे. दिसतं का? नाही दिसत नाही ते. शिवसृष्टी ना. वरती चढायचं आहे. बापरे. हे पहा भगवती मंदिर आलं बाबा, किल्ले रत्नागिरी. हे बघा वरनं कसं दिसतंय रत्नागिरी. आणि हे हा सागर, समुद्र. आणि इकडे बॅक साईडला भगवती मंदिर आहे. हे पहा, दिसलं का? आम्ही वरती चढलोय तिथे. मंदिर बघा कसं दिसतंय.
रील करते. ते गाणं मलाच ऐकू येतं फक्त.
हे बघा, सगळीकडे बीच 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 बीच. रत्नागिरीमध्ये सुद्धा बीच आणि ह्याच्यात बीच. इथे बघा, नुसती झाडी झाडी झाडी. चला, आम्ही आता आलो भगवती मंदिर सगळं फिरून आलो.
उद्या हेच घालणार आहे. इथे हात नाडी.
चला, हे पण कपडे चेंज करतात. मी थोड्या वेळाने कंटाळा आलेला आहे आता थोडं. कुठं काय आहे?
इथे हे बघ. हँगर आहे बघ.
हँगर आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.